Shirdi परिसरातील सावळीविहीर बुद्रुक येथील अतिक्रमित कुटुंबांना शेती महामंडळाच्या जमिनीवर मालकी हक्काचे प्लॉट देण्याचा ऐतिहासिक निर्णय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पुढाकारामुळे प्रत्यक्ष कृतीत आला आहे. केवळ जमीनच नव्हे तर गरिबांना त्यांच्या हक्काचं घर मिळवून देणं हेच खरे माणुसकीचं काम असल्याचं प्रतिपादन माजी खासदार dr sujay vikhe Patil यांनी माध्यमांशी बोलताना केलं आहे. सावळीविहीर बुद्रुक अतिक्रमित ग्रामस्थांना शेती महामंडळाच्या जमिनीमधून विनामूल्य प्लॉटचा हस्तांतरण माजी खासदार dr sujay vikhe Patil यांच्या हस्ते संपन्न झाले. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपात प्लॉटच्या उतार्याचं वितरण देखील करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी माणिकराव आहेर, तहसीलदार अमोल मोरे, माजी उपसभापती बाळासाहेब जपे, त्याचबरोबर सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य तसेच शासकीय अधिकारी व लाभार्थी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आज गरिबांच्या चेहऱ्यावरचा आनंदच आमचं खरं यश आहे. हे राजकारणासाठी नाही तर माणुसकीसाठी केलं आहे, असे भावनिक उद्गारही sujay vikhe यांनी बोलताना केला आहे. कार्यक्रमानंतर sujay vikhe यांनी माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे.
सर्वात प्रथम आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींचं स्वप्न की सर्वांना घरे या संकल्पनेतून राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण महायुती सरकारच्या वतीने जेव्हा माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब महसूल मंत्री होते त्या कालावधीमध्ये मुख्यमंत्री शिंदे साहेब असतील आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, या सगळ्यांच्या प्रयत्नातून जेवढ्या शेती महामंडळाच्या जमिनी वर्षानुवर्षे पडून होत्या, अतिक्रमण त्याच्यावर होत होतं, ते कोणाच्याच वापराच्या नव्हत्या, अशा सगळ्या जमिनी घरं बांधण्यासाठी मिळाव्यात ही संकल्पना घेऊन आपण निर्णय घेतला आणि जवळपास सावळीविहीर बुद्रुक, खुर्द, निमगाव, निघोज, रुई, शिर्डी हे सगळ्या भागात जमिनी उपलब्ध असून देखील लोकांना रस्त्यावर किंवा झोपडपट्टीमध्ये पडलेल्या घरावर राहावं लागायचं. या निर्णयाने आज सावळीविहीर बुद्रुकमध्ये जवळपास 400 लोकांना अर्धा गुंठा जागा ही ग्रामपंचायतच्या वतीने वाटप करण्यात आलेली आहे. अजून काही ठिकाणी अर्धा एकर असेल, 2 एकर असेल, असे विखळीत आपण जेवढ्या जागा उपलब्ध आपल्याला मिळाल्या त्यानुसार आपण प्लॉट पाडत गेलेलो आहोत. आणि मला वाटतं हे एक फार ऐतिहासिक निर्णय झाला महायुतीच्या सरकारच्या वतीने. या सगळ्या लोकांना आपण लवकरात लवकर घरं बांधण्यासाठी मदतही करू आणि घरकुलसाठी जी वाळू उपलब्ध करण्याची घोषणा महायुती सरकारने केलेली आहे ती वाळू उपलब्ध होऊन रमाई आवास असेल, शबरी असेल आणि प्रधानमंत्री आवास असेल, असं एकत्रितपणे सगळ्या घरकुलांचं बांधकाम पुढच्या वर्षभरामध्ये कसं पूर्ण होईल हा आपला प्रयत्न राहील.
जवळपास किती एकर ही जागा आहे आणि किती नागरिकांना याचा लाभ होणार?
आज सावळीविहीर बुद्रुकमध्ये 27 एकर जागा या गावाला आपण दिलेली आहे ग्रामपंचायतीला. 27 एकरापैकी काही भाग जवळपास 400 घरांचं पुनर्वसनासाठी आपण ही जागा वापरतोय. तसेच आपण या गावाच्या गावठाण विस्तारीकरता ख्रिश्चन समाजाच्या स्मशानभूमीचा प्रश्न होता, मुस्लिम समाजाच्या कब्रिस्तानचा प्रश्न होता, असे सगळ्या समाजाला देखील अनेक वर्षाच्या मागणीनंतर या जमिनी उपलब्ध झालेल्या आहेत. आणि म्हणून 27 एकर सावळीविहीर बुद्रुक आहे, सावळीविहीर खुर्दला जवळपास 20 एकर असेल, रुईला जवळपास 10 एकर असेल, असे जवळपास टोटल पाहिले तर 100 एकर आपण वेगळ्या वेगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थेकडे वर्ग करण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS Marathi वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.